नमस्कार. साई आणि रमाचा प्लॅन यशस्वी झालेला असतो. साईने रमाला मुकादमांच्या घरात तर सोडलेलं असतं, पण माहीला मात्र किडनॅप केलेलं असतं. इकडे रमा मुकादमांच्या घरात आलेली असते आणि ती म्हणत असते, नाही ना एकेकाला त्यांची लायकी दाखवली तर नावाची रमा अक्षय मुकादम नाही. माहीला साथ देणाऱ्या प्रत्येक माणसाला मी धडा शिकवणार, पण त्याआधी सर्वप्रथम पार्वती आजी असणार. पण आता काही करून मला त्या माहीला धडा शिकवायचा आहे. रमाने साईला फोन केलेला असतो. रमा साईला म्हणते, साई साई सर्व ठीक आहे ना? त्यावेळेला साई बोलतो, हो सगळं काही ठीक आहे, कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. त्या माहीला अगदी व्यवस्थित किडनॅप केलंय, तू अजिबात काळजी करू नकोस. परत ती माही कधीच या घरात येणार नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की रमा साईला म्हणते, साई खरंच thank you, सगळं झालं ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. त्यावेळेला साई बोलतो, रमा असं काय करतेस, माझ्यासाठी महत्वाची तुझी मैत्री आहे, मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो हे तुला चांगलंच माहिती आहे रमा, तरी सुद्धा तू सारखं thank you thank you बोलणार आहेस का? तेव्हा लगेच रमा बोलते, नाही, खरं सांगायचं तर मला thank you बोलून तुम्हाला अजिबात दूर करायचं नाही. तुमच्यासारखा मित्र जर का प्रत्येक मैत्रिणीच्या आयुष्यात असेल ना तर तिचं भलंच होणार. तेव्हा साई बोलतो, रमा खरं सांगायचं तर मीच चुकलो होतो, पण तू येतेस ना इकडे भेटायला तिला? त्यावेळेला रमा बोलते, हो येणार तर, यावं तर लागणारच, माहीचा हटके स्टाईलनी स्वागत नको का करायला? आणि जोपर्यंत मी तिचं स्वागत करत नाही तोपर्यंत माझ्या मनाला काही शांतता मिळणार नाही. आता मला काही करून लवकरात लवकर तिच्या मनाला शांतता मिळवून द्यावीच लागेल, कारण आता माहीला समजेल ना रमाने काय केलंय ते. आपल्याला असं पाहायला मिळतं, माही स्वतःला म्हणत असते, कोण आहे इथे, सोडवा मला, सोडवा. माही मोठमोठ्याने ओरडत असते पण कोणीही इथं नसतं. तेव्हा माही स्वतःशीच बोलते, कुणीही घाणेरडी चाल खेळले माझ्याशी, खरं तर मला ही वागणूक अजिबात आवडलेली नाही. तेवढ्यात रमा तिथे टाळ्या वाजवत येते आणि म्हणते, काय माही, कसा धडा शिकवला तुला? त्यावेळेला माही बोलते, रमा हे सर्व तू केलंस? अगं एवढी मूर्ख आहेस तू, तुला हे सर्व करावंसं कसं वाटलं? त्यावेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, पुरे, काय आहे ना माही, तू मला मूर्ख समजतेस, मी मूर्ख नाही. माझ्या नवऱ्यासाठी, माझ्या संसारासाठी मी काही करू शकते, पण याची जाणीव मात्र तुला नाही. किती वेळा सांगितलं तू माझ्या नादाला लागू नकोस, पण नाही, तुला तर माझ्या नादी लागायचंच असतं. मी तुला किती वेळा सांगितलं बस कर बस कर, पण नाही, तुला तर माझा नवरा हिरावायचा होता, पण बघितलंस ना शेवटी काय झालं ते. माझा नवरा तर तुला मिळालाच नाही माही, पण नको तिथे तू अडकून पडलीस. माही तू मला खूपच विचित्र समजत होतीस ना, मूर्ख समजत होतीस, बावळट समजत होतीस, पण ही रमा स्वतःच्या संसारासाठी स्वतःच्या नवऱ्यासाठी किती खालच्या थराला जाऊन वागू शकते नाही तुला माहिती नाही. रमा जर का एखाद्याला माया लावू शकते तर वेळेप्रसंगी तिच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी त्याचा जीव सुद्धा घेऊ शकते. तेव्हा मात्र माही बोलते, तू आता माझा जीव घेणार? हे बघ रमा, माझा अक्षयवरती खूप प्रेम आहे, मला जाऊ दे. तेव्हा लगेच रमा बोलते, लाज नाही वाटत तुला? अगं तुझं अक्षयवरती प्रेम आहे ना, मग स्वतःच्या मनाला विचार तू कसं वागतेस ते. तुझं जर का अक्षयवरती प्रेम आहे तर अक्षयला ओळखायला शिक. अक्षयच्या मनात नक्की काय चालू आहे ते बघ. पण तुला जर का ते समजतच नसेल तर मी काय करणार? माही, प्रेम म्हणजे त्याग असतो आणि प्रेमात त्याग करायला सुद्धा शिकलं पाहिजे. अगं तुझ्या एकतर्फी प्रेमाला काय अर्थ आहे माही? त्यावेळेला माही बोलते, असू देत माझं एकतर्फी प्रेम, अक्षयचं सुद्धा माझ्यावरती प्रेमच आहे. त्यावेळेला लगेच रमा बोलते, त्याचं तुझ्यावरती प्रेम आहे कारण त्यांना माहिती नाहीये की तू माही आहेस. त्यांना जर का समजलं ना की तू त्यांच्या भावनांशी खेळलीस, त्यांना जर का समजलं ना तू खूपच विचित्र वागलेस, त्यांच्या रमाला तुझ्यामुळे घरातून बाहेर काढावं लागलं तर ते तुला सोडणार नाहीत माही. तुला अशी काही अद्दल घडवतील की तू कधीच वाचणार नाहीस. त्यावेळेला मात्र माही खूपच चिडलेली असते आणि माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, पुरे झालं रमा, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच रमा बोलते, पुरे, एवढ्या लवकर मी पुरे करणार नाही. माही, तू जे काही केलंयस ना ते सगळं भोगण्याची तुझी वेळ आहे, पण या गोष्टीमध्ये तुला त्या म्हातारीने साथ दिली ना, तिची पण वाट लावते की नाही बघ. प्रत्येकाने या वेळेला रमाचं प्रेम बघितलं असेल, पण रमाचा राग काय असतो ते तुम्ही सर्वजण आता बघाल. रमा एखाद्यासाठी कोणकोणत्या थराला जाऊ शकते तुम्ही आता बघाल आणि तुम्हाला ती गोष्ट लवकरच कळेल. आणि त्याशिवाय मी अजिबात तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला रमा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, माही आता तुझे दिवस संपले, त्यामुळे तू माझ्या नादी आता लागू नकोस माही, नाहीतर काय होईल ते तुलाच कळणार नाही. त्यावेळेला लगेच माही बोलते, पुरे झालं, मला तर आता कोणत्याच विषयावर बोलायचं नाही आहे. खरं तर मला आता कळून चुकलं की तुम्ही सगळेजण माझ्याशी कसं वागताय ते. आता मात्र एकच गोष्ट, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही माही. त्यावेळेला माही बोलते, रमा प्लीज माझ्या आयुष्यातून माझं असं प्रेम हिरावून घेऊ नकोस. त्यावेळेला साई बोलतो, काय डोक्यावर बिक्यावर पडलीस काय ग तू? अगं त्यांचंच प्रेम आहे जे तू हिरावून घेत होतीस, तू असं कसं काय वागू शकतेस ग? मला खरंच तुझ्या वागण्याची खूप कीव येते, कीव.
मुळात तुझं वागणं चुकीचं आहे, प्लीज जरा विचार कर. त्यावेळेला मात्र माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मी कसलाच विचार करणार नाही रमा. आज दिवस तुझा आहे पण उद्या वेळ माझी असेल. तेव्हा लगेच रमा बोलते, बघूया ना वेळ नक्की कोणाच्या बाजूने साथ देते, ती सत्याच्या बाजूने साथ देते की तुझ्यासारख्या मूर्ख मुलीच्या बाजूने. काही झालं तरी सत्याचाच विजय होणार याची खात्री आहे मला, आणि मी स्वतः सत्याचाच विजय करून देणार. तू कितीही प्रयत्न कर माही, तरी सुद्धा तू आमच्या आयुष्यात लुडबुड करूच शकत नाहीस. त्यावेळेला माही खूपच चिडलेली असते आणि माही बोलते, रमा पुरे झालं, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. त्यावेळेला साई बोलतो, रमा चल, हिची आपण अशी काही अवस्था करूया की ही परत कधीच मुकादमांच्या घरात येणार नाही. त्यावेळेला लगेच रमा बोलतो, अजिबात नाही, हिच्यासारख्या खालच्या थरावरती आपल्याला उतरायचं नाही, हिला जे करायचंय ते करू दे, पण आपण शेवटी मात्र आपल्याच तत्वावरती नीट राहायचं, ठाम राहायचं, आपण कोणालाही झुकू द्यायचं नाही. आणि मला माई तुझ्याशी भांडण वगैरे करायचं नाही, मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही माई, माझी फक्त एवढीच इच्छा आहे माई, तू माही आहेस तर तू माही म्हणूनच जग, माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात लुडबुड नको करूस. माझा नवरा फक्त आणि फक्त माझा आहे आणि कायम माझाच राहणार, आणि त्याला जर का माझ्यापासून कोणी हिरावण्याचा प्रयत्न करत असेल तर मात्र मी त्याला सोडणार नाही, तर मात्र एकेकाला मी त्याची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडते. त्यावेळेला माही बोलते, रमा तुला असं वाटत असेल की तू जिंकलीस, पण नाही, तू जिंकूच शकत नाहीस रमा, कारण मी तुला कधी जिंकूच देणार नाही. तेव्हा रमा खूपच चिडते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमाने आणि साईने मिळून जो प्लॅन आखलाय तो योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.